हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, वार सांगते, वार आहे सोमवार आणि टायमिंग आहे बघा ताईंनो आठ वाजले असतील, कारण की आज तर आठ वाजताच आपला व्लॉग स्टार्ट होतोय. आता माझी बघा आंघोळ वगैरे झाली आणि त्यानंतर माझा चहा, किचनमधली झाडलोट, भांडे वगैरे जे काय होते ते रॅकला लावून घेतले आणि त्यानंतर बाहेर आलेले आहे. जसं म्हटलं थंडीचे दिवस आहेत ना, त्यामुळे या कामाला जे बाहेरचे जे काही काम आता तुम्ही बघताय, म्हणजे आज मी तुम्हाला दाखवणार आहे, त्या कामाला थोडासा उशीर होतो. आणि बघा थंडीच्या दिवसात एवढं लवकर पहाटे उठून बाहेरचं सगळं आवरायचं म्हटल्यावर म्हणजे नकोच वाटतं, खूप थंडी आहे. आणि जाऊ दे मग दिवसभर आपल्याला कुठे जायचं आहे असं वाटतं मग एवढ्या थंडीत उठून काम करण्यापेक्षा. आणि तसंही मला सकाळचं थोडासा कामाचा लोड असतो तो कमी असतो, मग असा विचार करते की राहू दे आपण ऊन झाप ऊन पडल्यानंतरच आवरूयात. तर आता इकडे बघितलं खूप छान मस्त असं ऊन पडलेलं होतं आणि आज पार्किंगसुद्धा रिकामं होतं. तर म्हणजे गाड्या वगैरे सगळ्या निघालेल्या होत्या बाहेर. आणि बाहेरची झाडलोट बघितली का ताईंनो तुम्ही, खूप झाडलोट असते बरं का. माझ्या घरापेक्षा ना घराचं अंगणच मोठं आहे, कारण की मी तेवढी साफसफाई पण करते. तर ना म्हणजे पहाटेचं लवकर उठून का नाही एवढ्या झाडामध्ये जाऊन किंवा असं बाहेर जाऊन साफसफाई करायला ना म्हणजे ते मला भीती वाटते. आणि जरी मी उठले ना एवढं पहाटे, एवढी अशी झाडलोट मी करत बसत नाही, समोरचं समोरचं फक्त झाडते आणि लगेच पाणी शिंपडून घेते. आणि असं ज्यावेळेस उशिरा मी झाडलोट करते ना त्यावेळेस खूप मस्त अशी छान वेळ देऊन मग साफसफाई करत असतात. तर इकडे बघितले तुम्ही बघू शकता या बाजूला किती म्हणजे असं गवत वगैरे झाडं वगैरे आहेत. आणि इकडची पण स्वच्छता करावी लागते, म्हणजे आपण येतो जातो म्हणजे तिथली साफसफाई, झाडाचा पडणारा पाला वगैरे गवत असेल ते काढणं, तर हे हे सगळी म्हणजे तुम्ही बघितलं झाडू मारते तेव्हा तर एवढं स्वच्छ दिसतंय. तर आज फुलं बघू शकताय, दोनच फुलं सापडलेत, गुलाबाला एक आणि जास्वंदीला एक. एवढं मोठं जास्वंदीचं झाड आहे पण काय असं फुलंच नाही सापडत. तर इकडे आता बघितलं त्या बाजूचा म्हणजे घराची एक बाजू जी काय आहे ती म्हणजे झाडून घेतली. आणि त्यानंतर इकडे बघितलं समोरचं जे अंगण आहे ते सुद्धा झाडायला आलेली आहे. जास्वंदीला ही छोटीशी कुंडीतलं झाड आहे ना, तिथं तिथं बघितलं पहिलं पण एक मस्त असं फुल आलेलं ते गेलं आणि त्यानंतर आता एक दुसरं एक आलेलं आहे. आणि हे सगळं दगड धोंडे जे काही छोटे छोटे केर कचरा काडी वगैरे, त्याचबरोबर मुलं चॉकलेट वगैरे खातात आणि माझी मुलं असतात, बाहेरची मुलं असतात, तर म्हणजे असं पायाने येता जाता गाड्या वगैरे येता जाता म्हणजे दगड धोंडे असे उचकटले जातात आणि ते बाहेर अंगणामध्ये चांगलं नाही वाटत. त्यामुळे असं थोडासा झाडू मारून घेतला की कसं भारी वाटतं अंगण. आणि म्हणतात ना आपलं घराची कळा अंगण दाखवतो, तर त्यामुळे ना घ अंगणसुद्धा घराबरोबर आपलं साफसफाई करायला म्हणजे स्वच्छ ठेवणं तितकंच महत्त्वाचं असतं. त्यानंतर काल धुतलेले कपडे जसं म्हटलं तर कपडे धुवायला थोडासा उशीर होतोय, तर त्यामुळे मग कपडे सुकत नाही आहेत. थंडीचे दिवस संध्याकाळी पाच साडेपाच वाजले की दिवस मावळ दिला जातो आणि कपडे काही सुकत नाही आहेत. आणि जे काही जाड जाड मोठे मोठे कपडे असतात ना मग न सुकलेले ते असे पार्किंगमध्ये टाकून देते, मग इथे सकाळच्या उन्हाला सुकून जातात. त्यानंतर जसं म्हटलं आज पार्किंग रिकामं आहे, गाड्या वगैरे नाही आहेत, तर आता इकडे ना सगळं पार्किंग जे आहे तो धुवून घेते. आणि काल काय झालं तर सांगते ताईंनो, काल ना रविवार होता आणि मुलांनी ऊस वगैरे खाल्लेला पार्किंगमध्ये, तर एवढं चिकट चिकट झालेलं आणि ते पायाला सगळं असं चिकट चिकट लागत होतं. तर म्हटलं चला आज धुवून घ्यावं, म्हणजे आठ दिवस पुन्हा सोमवार म्हणजे पुढच्या सोमवार मंगळवारपर्यंत टेन्शन नाही आहे. रोज एवढं पार्किंग धुवायला एवढं वेळ म्हणजे झाडलोट करायला आपल्याकडे वेळ नसतो. असं मग आठवड्यातून एखादा वेळ दिवस मग मी देते बाहेर, म्हणजे इतकी मस्त अशी स्वच्छ क्लिनिंग म्हणजे साफसफाई केली ना म्हणजे पुन्हा मग त्याच्या वरचेवर आपलं रोजची रोज जी आहे झाडलोट ती आपली पटकन एक पाच ते दहा मिनटातली असते ते होऊन जाते. इकडे बघितलं सगळीकडं जेवढा झाडू मारला आहे ना तेवढा सगळीकडे पाणी मारून दिलेलं आहे घराच्या दोन्ही तिन्ही बाजूला. पाणी मारल्यावर अंगण बघू शकता किती छान आणि मस्त सुंदर दिसते आणि झाडंसुद्धा मग तितकीच फ्रेश टवटवीत दिसतात आणि हवा इतकी मस्त सकाळची सुटते ना, छान वाटतं असं पाणी वगैरे मारल्यानंतर असं फ्रेश हवा सुटते. त्यानंतर सगळं पाणी वगैरे मारलं, झाडांना पाणी झालं, आतमधले पण झाडांना पाणी होतं म्हणजे पार्किंगमध्ये जे काय कुंड्यामध्ये झाडं लावले त्यांना झालं, बाहेरच्या झाडांना पाणी झालं. आणि जो काही पाईप आहे तो रिकामा म्हणजे करत करून ठेवते. त्या पाईपमध्ये ना पाणी नाही ठेवायचं, नाही तर त्या पाईपमध्ये ना शेवळ चढतं आहे ना, म्हणजे शेवळ साठून राहतं. जर तुम्ही बघा पाईप जर पाण्यामध्ये म्हणजे पाण्या पाईपमध्ये जर पाणी राहिले तर त्यामध्ये शेवळ साठून राहतं. तर सगळं पाणी त्यातलं काढून पाईप म्हणजे ठेवून दिला. आणि इकडे बघितलं तुळशीचा वृंदावन जे आहे तो म्हणजे बाहेरचं जे तुळशीचा स्पेस आहे ना ते सगळं स्वच्छ करून घेते. आणि पांढरा तुळशीचं वृंदावन आहे ना त्यामुळे ना ते ते कसं आपण दिवा वगैरे लावतो, अगरबत्ती धूप, इतकं तेलकट होऊन जातं, मग तोही तिथला सो थोडासा क्लीन करून घेते. मस्त वाटतं स्वच्छ, जेवढं आपण स्वच्छता म्हणजे करेल तेवढं छानच दिसतं. तर इथे पण सगळं साबण लावून असं घासून घासून बघितलं तुम्ही काढून घेतलं आणि रांगोळी घातली आणि त्याच्यावर परत पुन्हा तेलाचा दिवा वगैरे लावला किंवा अगरबत्ती वगैरे पडली की एक असं चिटकून बसते आणि खूप घाण म्हणजे दिसते. तर ते आज सगळं स्वच्छ करून घेतलं, तुम्ही बघितलं आता छान मस्तपैकी झालेलं आहे क्लीन. तर आता इकडे पार्किंगमधलं जे काही पाणी आहे ते काढून घेते. मी यासाठी पार्किंग धुवत नाही बघा, पा पार्किंग धुतलं की ते पाणी काढा, त्यानंतर ते स्वच्छ पुसून घ्या आणि त्यात बरोबर गेटलाही मग खराब होतं, गेटला पण पाण्याचा असं गंज वगैरे चढतो, त्यामुळे एवढं मी करत बसत नाही. फक्त अंगणामध्ये थोडंसं पाणी शिंपडलं, आपलं रोजचं पारुसं काढलं म्हणजे होतं, एवढं काही त्याला करत बसायची रोज गरज पडत नाही आहे. किचन बघू शकताय, सकाळी सात्विक दादाला डबा दिलेला होता, माझा चहा झाला आहे आणि अशा पद्धतीने हे किचन होतं. आणि आता मला साहेबांचा चहा बनवायचा, त्यांची आंघोळ वगैरे झाली आहे आणि तर त्यांना मी चहा बनवते आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे करून घेते. जसं म्हटलं आज सोमवार आहे आणि माझा असतो उपवास, तर त्यामुळे खिचडी वगैरे परत डबे जेवणाचं नाश्त्याचं सगळं हे पाठीमागं, त्यामुळे आज काही फारसं मी बनवत बसले नाही. आणि सोमवारची कामं पण जरा जास्त असतात, जसं की आठवड्यात म्हणजे सुरुवात होते आठवड्याला आणि काल रविवार सुट्टी असते, त्यामुळे सोमवारी जरा थोडासा कामाचा लोड जास्त असतो. तर चला असू द्या. इकडे मी घेवड्याची शेंग जी आहे ती रात्री निवडून ठेवलेली होती, तर ती आता घेतलेली आहे करायला. थोडीशीच घेतली बघा ताईंनो. आता माझा उपवास म्हटलं दोघं तिघांचं डबे वगैरे होती. हिरवी मिरची वाटून घेतली आणि इकडे लगेच ती घेवड्याची शेंग होती ती फोडणीला घातली. एकच भाजी बनवलेली आहे, कारण की खिचडीसुद्धा बनवणार आहे आणि खिचडी बनवली की मुलं खातात, त्यामुळे एवढ्या भाजीवर होऊन जाईल. पाणी वगैरे ओतून मी भाजी ती शिजवून घेतली. स्वयंपाक आवरला, चपात्या वगैरे सगळ्या लाटून घेतल्या. किचन तसंच सोडलेलं आहे, भांडे वगैरे अजून घासायचे आहेत, पण तरीही इकडं बघा आलेले आहे हॉलमध्ये. हॉल आता बेडशीट म्हटलं बदलावं. मुलांनी काय केलेलं आहे सांगते ताईंनो, म्हणजे केच पेन आहेत ना, रंगखडू वगैरे काय ते सगळं त्या बेडशीटवरती ना डाग पडलेले, ते ते बसतात रंग करत ड्रॉइंग कुठं काय काय करत इतकं खराब झालेलं. आणि ते त्याच्यावर केचपेनने रंग ते उमटलेले डाग खूप खराब दिसत होतं. तर चला म्हटलं आज बेडशीट वगैरे बदलून घ्यावं आणि मस्त असा सोफासुद्धा आवरून द्या घ्यावा, म्हणजे आठवडाभर परत सोफ्याचं पण नको टेन्शन. तर बेडशीट बदललं की आठ दिवस म्हणजे आपण नाहीच त्याला बदलत, रोजची रोज फक्त आपण आवरावर करतो ते म्हणजे पुरेशी होते. तिकडे बघितलं गादी वगैरे झटकून घेतली आणि असं चार आठ दिवसातून आपण गादी वगैरे झटकतो ना, फारशी माती नव्हती पडलेली, तर गादी झटकून घेतली. सोफा पण कडेकोपऱ्यापासून म्हणजे केर कचरा जो आहे तो काढून घेतला. आणि आता जरा कचरा कमी होतो आहे सोफ्यावरती, कारण की मुलांना माहिती झाली आता मम्मी ओरडते आहे, त्यामुळे तिथं नाश्ता वगैरे जास्त कोणी करायला बसत नाही. आणि आता दिवाळीचं फराळ पण आता जवळपास संपत आले, त्यामुळे आता की सोफ्यामध्ये जास्त केर कचरा नाही सापडलेला होता, तेवढा बराचसा आवरून घेतला. आणि त्यानंतर बेडशीट बघू शकता चेंज केलं का काय माहिती, बेडशीट चेंज के चेंज केलं ना भारी वाटतं. तर आता इथं बघितलं, एक ताई म्हणत होती काय ते भेटतं बघा ते गालिच्यामध्ये वगैरे सोफ्यावरती टाकायला, तर सतरंजी टाईप सतरंजी भेटते. पण असो इकडे बेडशीट पण माझ्याकडे ना दोन चार आहेत, मग ते बेडशीटचं काय करायचं म्हणून मी बेडशीट टाकते, फक्त ते सेटअप करायला बेडशीट मला वेळ जातो. इकडे बघितलं सात्विक दादा स्कूलमधून सुद्धा आलेला होता, जवळपास हे टायमिंग होतं साडेबारा एक वाजलेले. एवढी कामं करायला ताईनं बघा मला एक वाजल्या. एवढ्या वेळात दहा माणसाचा स्वयंपाक झालेला असता. किचनमध्ये स्वयंपाक करायचं म्हटलं की ते पटकन होतं, पण वरची कामं करायची म्हटलं ना नको वाटतात ताईंनो. वरच्या कामाला बराचसा वेळ म्हणजे जातो, नकोच वाटतात कामं करायला. बघा बारा एक वाजेपर्यंत किचनमध्ये जर स्वयंपाक करायचं म्हणलं ना तर दहा माणसाचा स्वयंपाकसुद्धा एका बाईने केला असता. तर असू द्या. इकडेच हा सुद्धा म्हणजे सगळं म्हणजे आता सोफा आवरायचं म्हटल्यानंतर सोफा सगळे तिन्ही सोप सोफे सगळे आवरून घेणे, त्याच्या पाठीमागून झाडू मारून घेणे, याच्यात एक तास क म्हणजे जातोच मला तर माहिती आहे. कारण की हा गादी सोफा एवढं एवढ्या छोट्या रूममध्ये सारखं पुढे घेणं सरकवणं एवढं शक्य होत नाही. मग असं एखादा दिवस द्यायचं म्हटलं की मग बराचसा वेळ जातो. मग शिस पेन्सिलची घाण असेल, कचरा असेल, मुलं टोकं वगैरे करतात, स्केच पेन कधी कुणाची स्केल त्याच्यामध्ये गेलेली असती, कुणाची सिस पेन्सिल गेलेली असती, कधी कुणाला नाही सापडली का लगेच पटकन नवीन काढतात. मग अशा पद्धतीने पद्धतीने मग काय होतं, असं ज्यावेळेस सोफा आवरते ना सगळं काय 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 त्यामध्ये सापडतं, निघतंच, पेन काय पेन्सिल.
तर असू द्या, इकडे सगळा हा हा सुद्धा सोफा आवरून घेतला, कपड्यांची वगैरे थोडीशी आवराआवर केली. आणि सगळ्यात जास्त पसारा कशाचा होत असेल तर एक दोन दिवस बघा ना तुम्ही हॉलमध्ये नका लक्ष देऊ, किती पसारा होतो कपड्यांचा विचारूच नका. म्हणजे कपड्याचा जास्त पसारा होतो मी तर म्हणेन. तर बघितलं हा सगळा सोफा आवरून घेतलेला आहे ताईंनो. आणि साहेब बघा झालेले तरी रिकामे सोफ्यावरती बसायला. तर मी सोफा आवरत होते तोपर्यंत म्हणजे बाहेर उभा राहायला बसायला सुद्धा त्यांना कंटाळा आलेला. तर असू द्या, त्यांनाच परत फ्रेश वाटतं एवढं छान असं सोफा आवरला की. आणि त्यानंतर स्वच्छ झाडू मारून घेतला, फरशीसुद्धा पुसून घेतली. आणि कचरा बघताय तुम्ही, माती तुम्हाला दिसत असेल, एवढीच कचरा म्हणजे एवढाच माती निघालेली आहे. फारशी काय आज धूळ वगैरे माती निघालेली नव्हती, कारण की जरासं आपण स्वच्छता बाहेरची अंगणाची घरातली वरच्यावर आवरून घेतलं की मग नाही कचरा एवढासा निघत. आणि ती सवय असली ना माणसाला की स्वच्छ ठेवायची, मग ते वाटतं तेवढा जरी कचरा निघाला तरी घाणच वाटतं. तर अशा पद्धतीनं त्यानंतर आज कपडेसुद्धा भरपूर निघालेले, जसे की आता बेडशीट वगैरे चेंज केलेलं, मुलांचे स्कू होतेच म्हणजे पॅन्ट शर्ट वगैरे एक्स्ट्राचे कपडे खूप सारे, आज साड्या वगैरे पण होत्या धुवायला. म्हणजे बघा वरच्या कामाला आज मला किती वेळ गेलेला होता. तिकडे बघितलं सगळे कपडे जेवढे काय होते टब भर भरलेले होते, वरती घेऊन आलेले आहे टेरेसवरती. आणि इकडे आमच्या बाजूला म्हणजे माझ्या बाजूला ताईंचं पण कपडे म्हणजे सुकत होते बरं का ताईंनो. आणि इकडे वरती त्यांचं म्हणजे धुणं वगैरे धुवून वाळायला टाकून त्या नुकत्याच खाली गेल्या आणि मी वरती आलेली होती. तर असं साडी मी पहिल्यांदा काय केलं, इथं वरती वाळायला टाकली आणि म्हणजे बाकीचे कपडे सुकेपर्यंत बऱ्यापैकी पाणी वगैरे निथळलं होतं. आणि नंतर मग म्हणजे सुकलीच होती बऱ्यापैकी. आणि नंतर मग मी खाली आणून पार्किंगमध्ये टाकली. काय होतं वाऱ्यानं वरती साडी ना गो म्हणजे राहतच नाही या दोरीवरती, मग त्यामुळे मी पार्किंगमध्ये साड्या वगैरे सुकायला टाकते. आणि बाकीचे जे काही कपडे आहेत छोटे मोठे सगळे वरती टेरेसला टाकले. वरती कपडे सुकायला टाकून खाली आले आणि खाली पण पार्किंगमधले जे काही कपडे टॉवेल वगैरे सुकायला टाकले ते क काढून घड्या घालून ठेवले. परत पॅन्ट शर्ट जे काही होते ते पण ठेवले बघा ताईंनो. आणि त्यानंतर इथे बघा एकच साडी आज बघा टाकलेली आहे पार्किंगमध्ये सुकायला. झालं सगळं आवरावर झाली, सगळी कामं झालेली आहे. पण आमच्या पोटोबाचं बघायचं आहे आणि किचनमधले भांडे वगैरे सुद्धा अजून घासायचे आहेत. तर मग आमचा पोटोबा होता आज उपवास, त्याच्यामुळे खिचडी बनवायची होती. तर मग इकडे बघा बटाटा टाकलेला आहे भाजायला आणि मिक्सरला मिरची वगैरे बारीक करून घेते. आणि त्याचबरोबर आज ना मला म्हणजे खिचडीबरोबर दही वगैरे आवडतं, तर दही पण आणलेलं होतं. त्याचबरोबर मिरची वगैरे मला असं म्हणजे आवडतं जरासं चटपटीत खायला. तर असं आपण काम पण करतो म्हणजे खाल्लं पण पाहिजे, आपली आपणच काळजी घेतली पाहिजे. तर असं ताईंनो इकडे खिचडी तुम्ही बघू शकता मस्त मोकळी फडफडीत झालेली होती. पाण्याचा शिंतोडा वगैरे दिला थोडासा आणि झाकून ठेवली. त्यानंतर मस्त आरामशीर बसून मोबाईल पाहत खिचडी खाऊन घेतली. आणि दही आणि खिचडी खाल्ली की झोप मात्र खूप येते बरं का ताईंनो. पण असं ताईंनो असा गेला आजचा दिवस ताईंनो आणि असा होता आजचा व्हिडिओसुद्धा ताईंनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओला लाईक करा, नवीन कोणी चॅनलवरती असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बाय सर्वांना, भेटूया उद्याच्या छान अशा नवीन व्हिडिओमध्ये.